यानंतर मराठी दिवस भाषा या विषयावर भाषण करण्यासाठी मी खिजर खान यांना आमंत्रित करतो. इथे येथे येऊन आपला शानदार भाषण सादर करा.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आदरणीय शिक्षकगण, मान्यवर पाहुणे आणि प्रिय मित्रांनो, आज आपण येथे मराठी दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यामध्ये आपण मराठी भाषेच्या ऐतिहासिक महत्वाबद्दल चर्चा करू. मराठी भाषेचा इतिहास. मराठी भाषेचा उगम सुमारे 1300 वर्षापूर्वी झाला आणि ती इंडो आर्यन भाषांच्या गटात येते. हे भाषाच्या मुळाशी संस्कृत आहे आणि प्राकृत व अपभ्रंश भाषांनी तिच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भक्ती चळवळीने मराठी साहित्याचा विकास केला आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत नामदेव यासारख्या थोर संतांनी भाषेला वैचारिक आणि आध्यात्मिक उंची प्रदान केली. मराठी भाषेचे महत्व. आज जवळपास 8 कोटी लोक मराठी बोलतात आणि ती भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. महाराष्ट्राची ही अधिकृत भाषा असून गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि इतर राज्यामध्ये ही बोलली जाते. आपल्याला ठाऊक आहे की मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. त्यामुळे आपल्याला राज्याच्या विकासासाठी आणि स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्याला मराठी भाषेकडे विशेष लक्ष द्यायला हवे. चला आपण सर्वजण एकत्र येऊन मराठी भाषा टिकवू, वाढवू आणि पिढीपर्यंत पोहोचवू. धन्यवाद. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.